तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत लोभी मगर आणि चतुर माकड यांची गोष्ट ऐकणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ते बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. एका नदीत एक मगर नवरा बायको राहत होते. एकदा ते मगर शिकार शोधत नदीच्या किनाऱ्यावर आलं. त्याला किनाऱ्याजवळ किनाऱ्याच्या जांभळाच्या झाडावर माकड दिसलं. माकड मजेत जांभूळ खात होते. खूप भूक लागलेली असल्यामुळे मगर माकडाला म्हणालं, अरे हे काय खात आहेस तू? बघायला छान वाटतंय, थोडं मला पण दे की. माकडाने थोडे जांभळं तोडून दिले. ते मगरला खूप आवडले. मगर रोज त्या नदीच्या किनाऱ्यावर फळं खाण्यासाठी येऊ लागले. माकड वेगवेगळी फळे आणून त्यास खायला देऊ लागले. त्यांची छान मैत्री झाली. एके दिवस मगर काही फळे आपल्या बायकोसाठी घेऊन घरी गेला. ती फळे खाऊन ती सुद्धा खुश झाली. पण तिच्या मनात एक विचार आला, ही ही फळे इतकी गोड आहेत आणि ते माकड तर दररोज अशी भरपूर फळे खात असेल, मग त्या माकडाचं काळीज तर किती गोड असेल. तिला ते काळीज खाण्याची इच्छा झाली आणि तिने तिच्या नवऱ्याला माकडाचे काळीज आणून द्या आग्रह केला. दुसऱ्या दिवशी मगर माकडाकडे गेले आणि सांगितले की त्याच्या बायकोला माकडाने दिलेली फळे खूप आवडली आणि तिने त्याला घरी जेवायला बोलवलं आहे. ते ऐकून माकड जायला तयार झाले. मगर माकडा माकडाच्या माकडाला आपल्या पाठीवर बसवून नदीतून निघाले. माकडाने गप्पा मारता मारता विचारले की अरे मित्रा, तुझ्यासाठी काय जेवायला बनवला बनवणार आहे वहिनी? तेव्हा मगर म्हणाले की अरे, तिचा तुझंच काळीज खाण्याचा विचार आहे. तिला फळे खाऊन वाटलं की तू रोज इतकी गोड गोड फळे खातोस, मग तुझं काळीज किती गोड असेल. माकड घाबरले, पण तसे काही न दाखवता ते म्हणाले, अच्छा, तू मला आधीच का नाही सांगितलेस की वहिनींना माझे काळीज हवे आहे? मी तर ते झाडावर काढून ठेवले आहे. चल आपण परत झाडावर जाऊन घेऊन येऊया. ते परत फिर फिरले. किनाऱ्यावर पोचताच माकडाने जोरात उड्या मारत झाड गाठले गाठले आणि वर चढून म्हणाले, मी तुला इतके दिवस फळे खाऊ घातली आणि तू मलाच मारून काळीज खाय खायला निघालास. अरे मूर्खा, काळीज कोणी काढून ठेवतं ठेवत असतं का? आता जा, तुला माझं काळीजही मिळणार नाही आणि फळेही मिळणार नाहीत. मगर निराश होऊन परत गेले. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन आणि शिकण्यासारख्या लहान मुलांसाठी गोष्टी आपल्या चॅनलवरती येत असतात. जर तुम्हाला गोष्टी जर अशाच ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त घेऊन येण्याचा प्रयत्न करेल.